मित्रांनो, आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, धमाकेदार होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वे सर्वा शरदचंद्र पवार यांनी आजपर्यंत काय राजकारण केलेलं आहे हे देशानं सुद्धा बघितलेलं आहे आणि महाराष्ट्राने सुद्धा बघितलेलं आहे. शरद पवार यांनी आधी काँग्रेस सोडली, मग नंतर परत काँग्रेसमध्ये गेले, परत काँग्रेस सोडली, परत काँग्रेस सोबतच सत्ता स्थापन केली. त्यानंतर विदेशी बाईचा मुद्दा उचलून सोनिया गांधी आम्हाला मान्य नाहीत असं म्हणत काँग्रेसमधून बाहेर पडले आणि पुन्हा त्याच सोनिया गांधींच्या नेतृत्वामधल्या काँग्रेस सोबत जाऊन सत्ता स्थापन केली. याचाच अर्थ असा आहे की शरद पवार हे कोलांट्या उड्या मारण्यामध्ये पटाईत आहेत. तेव्हा आमच्या मनामध्ये एक विचार आला मित्रांनो की जर शरद पवार यांच्या या सगळ्या आलटीपलटीवर किंवा घुमजाववर किंवा या कोलांट्या उड्यांवर एखादं पुस्तक जर प्रकाशित करण्यात आलं तर त्याचं टायटल काय असावं, त्याचं शीर्षक काय असावं. आमच्या मनामध्ये एक शीर्षक आलेलं आहे की ऐंशी वर्षांच्या योद्ध्याच्या कोलांट्या उड्या असं शीर्षक त्या पुस्तकाला देण्यात यावं. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर असे काही शीर्षक आले तर ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. आम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही नक्कीच मजेशीर शीर्षक सुचवाल. शरद पवार यांनी आजपर्यंत फक्त अल्टीपल्टी राजकारण केलेलं आहे, म्हणजेच घेतलेल्या भूमिकेवरून घुमजाव करणे ही शरद पवार यांची आजवरची स्ट्रॅटेजी. शरद पवार कधी म्हणतात की मी नास्तिक आहे तर कधी म्हणतात की मी देवाला मानतो मात्र मी मंदिरात जात नाही. बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायचा असतो असं एका वयस्कर राजकारण्याच्या बाबतीत बोलून लोकसभेमध्ये आपल्या कन्येला मतदान मिळावं म्हणून त्याच ज्याला बाजार दाखवायचा होता त्या वयस्कर राजकारण्याकडे जाऊन साटलोट करण्याची भाषा करतात. राजकारणामध्ये मस्करीने तर असंही म्हटलं जातं की एखाद्या स्त्रीच्या मनामध्ये काय चालू आहे हे आपण जाणून घेऊ शकतो, ओळखू शकतो, मात्र शरद पवार यांच्या मेंदूमध्ये काय सुरू आहे हे जाणून घेणं प्रचंड अवघड आहे किंवा ते निव्वळ अशक्यच आहे. आता जो माणूस सतत घुमजाव करत असतो, आपल्या भूमिका बदलत असतो, त्याच्या मेंदूमध्ये काय चाललेलं आहे हे कळणं खरंच अशक्य आहे, नाहीतर काय. घुमजाव करण्यासोबतच भूमिका बदलण्यासोबतच शरद पवार आजपर्यंत अनेक लपवा छपवी सुद्धा करत आलेले आहेत. अशीच एक लपवा छपवी यांनी स्वतःचीच स्वतः उघड केलेली आहे. काय आहे ती आम्ही तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. मात्र त्याआधी सुद्धा एक महत्त्वाची लपवा छपवी जी या देशामध्ये झाली ती उघड करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली आपलं पवित्र मूळ राम भजन लपवण्यात आलं. पवित्र मूळ राम भजन काय आहे हे थोडक्यात थोडंसं चाळीस सेकंदांमध्ये जाणून घ्या.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
पवित्र मूळ राम भजनामध्ये ईश्वर अल्लाह कशासाठी पाहिजे? अहो सुंदर भजन आहे, चारच ओळींचं भजन आहे. या भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा, हे भजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा नक्की ऐकवा आणि इथून पुढे भ्रष्ट भजन म्हणू नका, भ्रष्ट भजन शिकवू नका, मूळ पवित्र राम भजनच म्हणा, ही आमची कळकळीची विनंती. सोबतच प्रपंच परिवारातर्फे लवकरच आयोजित केल्या जाणाऱ्या अयोध्या रामलल्ला दर्शन यात्रेचे डिटेल्स तुम्हाला लवकरच देण्यात येतील, त्यासाठी आपण थेट संवाद साधूया. थेट संवाद साधण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी आहे. मित्रांनो, मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एक छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे सर्व नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता शरद पवार यांनी नेमकी काय लपवा छपवी केली होती मध्यंतरी आणि ती स्वतःच कशी उघड केलेली आहे हे तुम्हाला आम्ही सांगतो. मात्र त्या अगोदर शरद पवार कशा पलट्या मारतात हे सुद्धा थोडंसं जाणून घ्या मित्रांनो. शरद पवार यांनी मध्यंतरी राजीनामा देण्याचं नाटक केलं, मात्र दिला का? अजिबातच नाही. कारण शरद पवार शरद पवार आहेत, ते काही उद्धव ठाकरे नाहीयेत की तडका फडकी माझी माणसं मला सोडून गेली म्हणून हा घ्या राजीनामा. मध्यंतरी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा शरद पवार यांनी अशीच घोषणा केली की मी आता राजकारणातून बाजूला होणार आहे आणि मी आता इथून पुढे फक्त समाजकारणच करणार आहे. मात्र आता सुद्धा शरद पवार राजकारणच करत आहेत आणि आढाव यांची भेट घेऊन यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की मी तहहयात काड्या करत राहणारच आहे. काहीही जरी झालं तरीही महाराष्ट्र अस्थिर करणे हेच यांचं परम कर्तव्य आहे आणि ते नेटाने सुरू देखील आहे. शरद पवार यांनी आता नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमधून असं सांगितलेलं आहे की मध्यंतरी काही माणसं माझ्याकडे आली होती आणि त्यांनी मला एक प्रात्यक्षिक दाखवलं. ते प्रात्यक्षिक कोणतं होतं तर ईव्हीएम कसं हॅक केलं जाऊ शकतं यावर ते प्रात्यक्षिक होतं आणि माझ्याकडे आलेल्या त्या लोकांनी ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकतं याचं प्रात्यक्षिक मला दिलं, मी ते बघितलं देखील, पण तेव्हा मी त्यावर जास्त काही बोललो नाही. आता लक्षात घ्या मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा जेव्हा निकाल लागला आणि महाराष्ट्रामध्ये भकास आघाडीने जेव्हा हैदोस मांडायला सुरुवात केली, केंद्र सरकारमध्ये थोबाडावर आपटून सुद्धा INDIA आघाडी महाराष्ट्रामध्ये आनंदाने नाचत होती, मात्र काही जण तेव्हा हा प्रश्न उपस्थित करत होते की आता ईव्हीएम नाही का, आता ईव्हीएम व्यवस्थित चालतंय का? काही जणांनी तर यावर मीम्स पण बनवले, ईव्हीएम तुला श्रद्धांजली. हा विषय जोर धरू लागलेला होता तेव्हा शरद पवार यांनी स्वतः पुढे येऊन असं विधान केलं की ईव्हीएम बद्दल बोलणं आता सगळ्यांनी बंद केलं पाहिजे, ईव्हीएम वर शंका घेणं बंद केलं पाहिजे. मात्र आता तेच शरद पवार विधानसभेचा निकाल लागल्यानंतर कंठशोष करत आहेत की ईव्हीएम मध्ये बिघाड आहे आणि ईव्हीएम मुळेच आम्ही हरलेलो आहोत. शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नेते या सगळ्या जणांनी मिळून वेगवेगळ्या जणांच्या करवी सुप्रीम कोर्टामध्ये ईव्हीएमच्या बाबतीमध्ये याचिका दाखल केल्या. मात्र सुप्रीम कोर्टाने ह्यांना परत एकदा थोबाडावर आपटवलं आहे आणि असं सांगितलेलं आहे की तुमचा पक्ष जर एखादी निवडणूक जिंकला तर तुमचं ईव्हीएम मस्त चालतं, मात्र तुमचा पक्ष जर एखादी निवडणूक हरला, तुम्हाला जर पराभवाचा सामना करावा लागला की लगेच ईव्हीएमच्या नावानं रडारड का, हे कितपत योग्य आहे, चला निघा इथून, फुटा, असं म्हणत सुप्रीम कोर्टाने या सगळ्या याचिका फेटाळून लावल्या. मात्र आता शरद पवार यांनी जे विधान केलेलं आहे की माझ्याकडे काही माणसं आलेली होती ज्यांनी ईव्हीएम कसं हॅक होतं याचं प्रात्यक्षिक मला दिलं, मग तेव्हाच पवारांनी ही गोष्ट उघड का केली नाही? मग याचा दुसरा अर्थ असाही काढायचा का की लोकसभेच्या वेळी ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकतं असं प्रात्यक्षिक शरद पवार यांना द्यायला आलेल्या माणसांनीच लोकसभेच्या वेळेस ईव्हीएम हॅक केलेलं होतं? शंका घ्यायला वाव आहे मित्रांनो, कारण लोकसभेचं मतदान झाल्यानंतर सगळ्या मतपेट्या ईव्हीएम मशीन्स स्ट्रॉंग रूम मध्ये गेल्यानंतर baramati लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या स्ट्रॉंग रूम्सच्या बाहेर रोहित पवार आणि शरद पवार यांची मंडळी घुटमळत होती. रोहित पवार यांनी तर त्याचे व्हिडिओ बनवून सुद्धा आपल्या सोशल मीडियावर टाकलेले आहेत. मग ईव्हीएम हॅक होऊ शकतं हे प्रात्यक्षिक द्यायला शरद पवार यांच्याकडे आलेल्या माणसांनीच baramati लोकसभा मतदारसंघामधल्या स्ट्रॉंग रूम्सचे ईव्हीएम्स हॅक केले नाहीत हे कशावरून? आधी शरद पवार असं बोललेले होते की ईव्हीएम वर शंका घेऊ नका, ईव्हीएम बद्दल बोलणं आता बंद करा. तेच शरद पवार आता आपल्या गटाच्या कार्यकर्त्यांना आदेश देत आहेत की बाहेर पडा आणि ईव्हीएम बद्दलचे सर्व पुरावे गोळा करा, ईव्हीएम मध्ये बिघाड असल्याचे आणि ईव्हीएम नेच निवडणूक जिंकता येते याचे सगळे पुरावे गोळा करा आणि आपण मोठा लढा निर्माण करूया. आता बघा, काही दिवसांनंतर हेच शरद पवार सांगणार आहेत की नाही नाही, ईव्हीएम एकदम ओके आहे, ईव्हीएम मुळे काहीही गडबड होत नसते, ईव्हीएम सुरक्षित आहे. हे विधान शरद पवारच काही वेळानंतर, काही ठराविक काळानंतर करणार आहेत. बरं, आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. यातली सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की मतदारांनी जो कौल दिलेला आहे तो निवडणूक आयोगाला मान्य करावाच लागतो. निवडणूक आयोग देखील यावर आक्षेप घेऊ शकत नाही.
जर एखाद्या उमेदवाराला आक्षेप असेल तर त्याला कोर्टामध्ये जाण्याची एक संधी आहे, मात्र कोर्ट देखील निवडणूक आयोगावर दबाव आणू शकत नाही. तेव्हा आता पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमच्या नावाने कंठशोष करण्याऐवजी, रडारड करण्याऐवजी आपल्या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात करावी. किमान पाच वर्ष थोडीफार कामं करून लोकांची मनं जिंकून पुढच्या वेळेस निवडणूक जिंकता येऊ शकते. या लोकांना लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजेच या भकास आघाडीला, INDIA आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश महाराष्ट्रामध्ये मिळालं त्यामुळे यांना असं वाटायला लागलं की विधानसभा निवडणूक तर आपण सहज मारून नेऊ. शरद पवारांसारखा राजकीय नेता सुद्धा गाफील राहिला. मात्र या तिघांमध्ये देखील जर आपण थोडासा विचार केला तर शरद पवार हे निवडणुकीच्या प्रचाराला आणि निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी सगळ्यात अगोदर पुढे आले. शरद पवार यांनी आपलं काम यांच्या सगळ्यांपेक्षा आधी सुरू केलं, लवकर सुरू केलं. शरद पवार यांनीच आपले उमेदवार जाहीर करण्यामध्ये पहिला क्रमांक देखील मिळवला. मात्र निवडणूक निकालानंतर शरद पवार त्यांच्या भकास आघाडीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. याचं कारण सरळ, सोपं आणि स्पष्ट आहे. मनोज जरांगे यांनी आंदोलन उपोषणाच्या आडून केवळ देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलेलं आहे आणि हे सगळं काही शरद पवार यांच्या सांगण्यावरून होत आहे. हे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला कळून चुकलं आणि शरद पवार पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या आडून मराठ्यांचं प्रचंड मोठं नुकसान करत आहेत याची जाणीव सुद्धा मराठ्यांना झाली आणि म्हणून हा निकाल इतका विपरीत लागलेला आहे. भकास आघाडीकडून यांना तर अपेक्षा अजिबातच नव्हती. सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की कोमटराव जिंकून आल्यानंतर पुन्हा एकदा घरकोंबडेपणा करणार आहेत आणि जर शरद पवार सत्तेत आले तर महाराष्ट्र लुटून फस्त करतील. त्यामुळेच यांना म्हणजेच भकास आघाडीला, ठाकरेंना, पवारांना आणि काँग्रेसला महाराष्ट्राच्या मतदारांनी नाकारलेलं आहे. मात्र हे सत्य यांच्या अजूनही पचनी पडत नाहीये. देव करो आणि लवकरात लवकर या सत्याची यांना जाणीव होवो आणि हे सत्य यांच्या पचनी पडो, हीच त्या ईश्वराकडे प्रार्थना. अरे पण ईश्वराकडे प्रार्थना करून काहीच उपयोग नाही ना, कारण शरद पवारच बोललेले आहेत की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत म्हणून. मग आता देवांचा बापच जर ईव्हीएम वर शंका घेत असेल तर तुम्ही आम्ही त्यावर बोलणारे कोण नाही का? तरी सुद्धा या सगळ्या बाबतींमध्ये तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या सर्व प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि ते जे आपण सुरुवातीला बोललो ना की ऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या कोलांट्या उड्या असं पुस्तक जर एखाद्यानं काढलं तर त्याचं आणखी वेगळं शीर्षक काय असू शकतं ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये प्लीज नक्की सुचवा. प्रपंच परिवारातर्फे आयोजित एक्कावन्न हिंदू कुटुंबांना अयोध्या रामलल्ला दर्शन यात्रा घडवायची आहे, ज्याचे डिटेल्स आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत मित्रांनो. त्यासाठी आपण थेट संवाद साधूया. थेट संवाद साधण्यासाठी तुम्हाला महाप्रपंचची मेंबरशिप घ्यावी लागेल, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी आहे. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं बटन आहे, ते बटन क्लिक करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप आत्ताच घेऊन ठेवा. प्रपंच परिवारातर्फे प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या नव्या योजना उपक्रम लवकरच राबवले जाणार आहेत, त्याचेही डिटेल्स आपण थेट संवादातून शेअर करूया. तेव्हा हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या यूट्यूब चॅनल्सला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.